रामराम मंडळी, आडवाटेवरचा आपला स्वर्गीय प्रवास आहे तो आज आपल्याला घेऊन जात आहे आंबा गावामध्ये, आंबा घाट. रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या बाँड्रीवरती असणारे हे छोटेसे गाव या ठिकाणी आपण जात आहोत. आणि इथे जात असताना आपल्याला वाटेमध्येच प्रवासामध्ये निळेगाव लागते आणि निळेगावाच्या समोर आपल्याला हा सुंदर नजारा पवनचक्क्यांचा दिसत आहे. आंब्यामध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला आंबेश्वर दे नावाची देवराई आहे असे समजले आणि आपण त्या आंबेश्वर देवराईला भेट देणार आहोत. तर पाहूयात आंबेश्वर देवराई. ही आंबेश्वर देवराई कुठं आली?
हेच की आंबेश्वर मंदिर आहे ना हे.
कुठं आहे?
आत गावामध्ये येते.
किती लांब आहे इथून?
इथून जवळच आहे, एक किलोमीटरच्या आसपास असेल.
मित्रांनो, ही आंबेश्वर देवराई तुम्ही बघू शकताय किती गजबजून गेलेले आहे. म्हणजे देवांच्यासाठी राखून ठेवलेलं जंगल म्हणजेच देवराई. नमस्कार मित्रांनो, आपण आंबेश्वर जे मंदिर आहे त्या देवराईमध्ये आपण आलेलो आहोत. आणि ही देवराई म्हणजे देवांच्यासाठी राखून ठेवलेले जंगल म्हणजेच आपण देवराई. तर देवराईचा परिसर मित्रांनो बघितलात तर एकदम जबरदस्त आहे. कारण मंदिरसुद्धा आपल्याला जो आपण तिकडे एक माहिती केंद्रामध्ये फोटो बघितला तर मंदिरसुद्धा त्या झाडातून दिसत नाही, इतकी घनिष्ठ म्हणजे घनदाट अशी ही देवराई आहे. तर देवराईचा परी अगदी मोठा नसला तरी जे आता मी बघतोय तर साधारणतः एक ते दीड किलोमीटर परिसरामध्ये ही पसरलेली आहे देवराई. तर इतकी मोठी ही देवराई जपून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, याचं पा याचं पावित्र्य हे आपण जपून ठेवलं पाहिजे आणि ती आपली तितकीच जबाबदारी आहे. या पायवाटेने आपण चालत जात असताना आपल्याला आजूबाजूला अनेक प्रकारच्या पक्ष्यांचे आवाज येतात. अगदी शांत चित्ताने जर का ते ऐकले तर त्याचा अनुभव ते आपल्याला शंभर टक्के येते. खूप जबरदस्त अशी ही देवराई आहे. समोर आपल्याला मंदिर दिसतंय.
काका नमस्कार, मी अनिल चौगले कोल्हापूरहून आलेलो आहे.
नमस्कार. हां.
तर आपलं यूट्यूबवरती एक Aadvata नावाचं चॅनल आहे.
हां.
तर या भागामध्ये आल्यानंतर आंब्या आंबा ह्या भागामध्ये आल्यानंतर असं समजलं की आंबेश्वर नावाची एक देवराई आहे, जे आंबेश्वर आपले भगवान आहेत, भगवान शंकर यांच्या नावानं आणि इतर देवदेवता यांच्या नावानं ही देवराई आहे.
हां.
तर देवराईचं चित्र मी तिथं पाहिल्यानंतर मला का मला वाटलं की या आंबेश्वर देवराईला आपण एकदा व्हिजिट करावी.
बरं.
आणि योगायोग असा की तुम्ही गुरव म्हणून इथं सेवा देत आहे, तर तुमची भेट लाभली.
बरं.
तर मला या मंदिराबद्दल थोडीशी माहिती तुम्ही आमचे जे चाहते आहेत किंवा जे लोक आपल्याला यूट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ बघत असतात तर त्यांच्यापर्यंत ही देवराई पोहोचावी या हेतूने किंवा या उद्देशाने थोडीशी माहिती आमच्या दर्शकांच्यापर्यंत पोहोचवा.
हां. हां. हं. हं. अच्छा. नमस्कार. माझं नाव रामचंद्र हरिगुरव. मी ह्या आंबेश्वर ग्रामदैवत आंबागावचं ह्या देवाचा पुजारी. हे आंबागाव कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेवर आंबा घाटावरती आहे. आणि इथं जे आपला आंबेश्वर मंदिर आहे हे आता पूर्णपणे गावापासून एक दीड किलोमीटर अंतरावरती घनदाट घनदाट अशा देवराई म्हणजे चार हेक्टर पूर्ण देवराई आहे. ह्या देवराईच्या मध्यभागी असं हे मंदिर पुरातन मंदिर आहे. अगदी शिवकालीन मंदिर आहे ते. ह्याचे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान मंडळ अंतर्गत हे देवस्थान येतं आणि ह्याची स्थापना त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की अतिप्राचीन म्हणून.
अतिप्राचीन
हां, आणि दुसरी गोष्ट, हे मंदिर हा इथल्या परिसरातल्या जो गावातल्या लोकांचा कुलस्वामीसुद्धा आहे. आणि ही बाजूला दिसणारी ही देवस्थानं जी आहेत ना बारा गावची, ती बाजूला आपल्या आंबा गावापासून जी कडवी नदी जाते त्या कडवी नदीच्या अलीकडे सहा गावं, पलीकडे सहा गावातली ती सगळी देवस्थान आहेत.
देवस्थान.
म्हणजे त्या बारा गावांचा तो मुख्य देव म्हणून असं इथं त्या देवाचं स्थान आहे. आणि अतिमहत्त्वाचं म्हणजे कसं की हे अतिशय देवराईचे म्हणजे रानवन वेलिनी वन औषधीनी याचं म्हणजे घनदाट असं हे देवराई आणि आम्ही ते सांभाळतो.
जंगल
म्हणजे कसं की इथल्या लोकांची पण भावना की हे देवराई देवाची शांतता ही इथं राहिली पाहिजे, यासाठी इथं कोण तोड वगैरे काय करत नाही.
राहिली पाहिजे.
कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे असं काहीतरी झाडं वगैरे तोडली जात नाही.
झाडे वगैरे तोडली जात नाही.
आणि इथं महत्त्वाचं म्हणजे फक्त जास्त काही नाही, फक्त दसऱ्यातून फक्त नवरात्रोत्सव केला जातो मोठ्या प्रमाणात.
मोठ्या
नऊ दिवस इथं महिला मंडळ किंवा गावातली पुरुष मंडळी इथं येतात, नवरात्र बसतात. अगदी देव बसल्यापासून म्हणजे देव घटस्थापना झाल्यापासून देव उठेपर्यंत जागरापर्यंत इथं इथंच राहायचं, इथनं कुठे बाहेर जायचं नाही, अशी तिथं प्रथा आहे.
ती नऊ हां
आणि दुसरी महाशिवरात्रीमध्ये महा महाशिवरात्रीमध्ये महाशिवरात्रीमध्ये अभिषेक वगैरे केला जातो इथं. बरेच लोक बाहेरची लांबची लोक येतात. श्रावण महिन्यात श्रावण सोमवारी वगैरे इथं गर्दी असते बऱ्यापैकी. पण महत्त्वाचं म्हणजे असं इथं आम्ही गाववाल्यांनी म्हणा नाहीतर आम्ही सगळ्यांनी इथं जास्तीत जास्त हे नैसर्गिक कसं राहील ह्या दृष्टिकोनातून आम्ही ठेवलं. याचा जास्त काय भाव केलेला नाही आहे.
बरोबर
पण इथं आल्यानंतर ज्या येणार त्या लोकांना भक्तिभावानं येणार त्यांना ती भावतं इथं आल्यानंतर, म्हणजे इथं कधी शांतता आहे ते सगळं असा आहे विषय.
बरोबर बरोबर. खूप छान पद्धतीनं इथल्या ग्रामस्थांनी ही देवराई जपलेली आहे आणि इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना सुद्धा ती तितक्याच लेवलनं जपली पाहिजे. इथे कचरा वगैरे न करता किंवा आजूबाजूला मंदिर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची घाण न करता आपण ही जपली पाहिजे देवराई. कारण जर का ह्या गावानं देवांच्यासाठी जे राखून ठेवलेलं जंगल जपलेलं असेल तर आपण पर्यटकांनी सुद्धा ते जपलेलं पाहिजे. आणि इथं आल्यानंतर जी शांतता आहे ती शांततेचा अनुभव आपण घ्यावा. आल्यानंतर आपण इथे एक पंधरा वीस मिनिटं आपण मेडिटेशन नावाचा प्रकार जो असतो तो वेगळे मेडिटेशन करण्याची गरज नाही, कारण इथली जी शांतता तीच आपलं मेडिटेशन घडवून आणत असते. कारण मंदिरामध्ये स्पिरिच्युअल एनर्जी ही खूप असते आणि सर्वांची एनर्जी भरून मंदिरामध्ये राहिलेली असते आणि प्रत्येकजण इथून जो बाहेर पडत असतो मंदिरातून दर्शन घेऊन त्याला ती फुल पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. आपण घंटा वाजवत असताना जोपर्यंत घंटा वाजवल्यानंतर घंटेच्या खाली उभं राहावं आणि जी स्पंदनं आणि जी पे जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याचा अनुभव घ्यावा. जोपर्यंत त्यांची कंपनं बंद होत नाहीत, घंटीचा आवाज बंद होत नाही, तोपर्यंत त्या घंटीच्या खालीच आपण उभं राहून याची जी एनर्जीचा अनुभूती आहे ती अनुभव आपण घ्यावा. तसंच मेडिटेशन एक पाच दहा मिनटं आपण पंधरा वीस मिनटं आपण मंदिरामध्ये बसून राहणं, डोळे मिटून राहणं, त्याच्यामुळे आपलं मन प्रसन्न आणि प्रफुल्लित होतं. इतकी भरभरून ताकद या मंदिरांच्यामध्ये आहे आणि आपण सर्वांनी ती अनुभूती घ्यावी. मीही येथील स्पिरिच्युअल एनर्जीची अनुभूती घेऊन आंबेश्वर देवाला नमस्कार करून व निसर्ग देवतेला नमस्कार करून बाहेर पडलो व अशीच फुल एनर्जी माझ्यामध्ये राहू देत अशी मी मनोमन प्रार्थना करून भगवंतांना येथून या देवराईचा व या आंबेश्वराचा निरोप घेतला.